अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
साहेब, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आणि आत्ताच माहिती मिळाल्यानुसार आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं असं समजतं. नेमकं कशा संदर्भात आणि का निवेदन दिलं?
मी विजयकुमार भगवान उघडे, 42 लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आहे. तर सध्या सोलापूर हा महाराष्ट्रात देशामध्ये उन्हाच्या लाटेने लाह्यालाह्या व्हायला लागले. सगळ्या माणसाला घरात बसलं तरी घाम्याच्या आणि उकाडा दिवसेंदिवस वाढत आहे. तसल्याच येणाऱ्या 7 तारखेला तर मंगळवारी मतदान आहे सोलापुरात. त्या विषयावर मी माननीय जिल्हाधिकारी साहेब काय यांना मी निवेदन लिहिलेलं आहे की सोलापुरामध्ये मतदानाच्या दिवशी जे 1 ते 3 लंच घ्यावा किंवा काहीतरी मार्ग काढून मतदाराला उन्हातून संरक्षण मिळावं आणि आपले प्रशासन अधिकारी सर्व असेल, महसूल खाते प्रशासन असो, पोलीस खाते असो, महानगरपालिका असो, अनेक आपले कर्मचारी निवडणुकीचं काम करत असतात, तर सर्वांनाच हा त्रास होणार आहे उन्हाचा. तर उन्हाच्या लाटेपासून आपल्याला संरक्षण व मुक्तता मिळावं म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे मी एक निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनामध्ये असं माझं स्पष्ट मत आहे, कुठलाही उमेदवार राहू दे, कोणताही पक्ष राहू दे, त्यामध्ये व प्रशासन अधिकारी राहू दे, सर्वांना हा उन्हाचा त्रास होणार आहे. तर माझ्या माता भगिनींना त्या दिवशी पाणी सुटतंय मंगळवारी, पाणी सुटल्यानंतर मग त्यांनी मतदान करावं का पाणी भरत बसावं, हा देखील मोठा विषय आहे. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ निवडणूक आयोगाला सूचना अशी देऊन सोलापुरामध्ये 1 ते 3 ह्या वेळेची ब्रेक घ्यावा, लंच घ्यावा आणि 3 तास पुढील 3 तास वाढवून देण्यात यावी. हे मी एक अपक्ष उमेदवार मला जनतेच्या भावनेशी व जनतेच्या जे उन्हाळा त्रास होणार आहे त्या विषयावरून मतदार राजाला संरक्षण मिळावं व 3 तासाची कालावधी वाढवून मिळावी, हे माननीय जिल्हाधिकाऱ्याला माझं निवेदनात मी बोललेलं आहे. तर मी सादर हे निवेदन ह्या पद्धतीने दिलेलं आहे.
एकंदरीत म्हणजे तुम्हाला असं सांगायचं की त्या दिवशी पाणी सोडू नये आणि जे उन्हामुळे जे मतदारांना जे हाल होणार आहे त्यासाठी संरक्षण म्हणून मतदानासाठी वेळ वाढवून द्यावा असं म्हणायचं.
हो हो हो, कारण का पाणी सोडणे असं म्हणणार नाही, पाणी सोडा, डबल सोडा, वाटलं दिवसभर सोडा, पाणी हे महत्त्वाचं आहे. पाणी याशिवाय काय सध्या ग्रामीण भागात पाणी मिळत नाही, टँकर लावून देखील वेळेवर पाणी मिळत नाही. तर हा सोलापूर हा ग्रामीण क्षेत्रातला भाग असल्यामुळे माझ्या सर्व शहर असो ग्रामीण असो मतदार राजांना जास्तीत जास्त वोटिंग व्हावी व भारतात महाराष्ट्रात सोलापुराची वोटिंग जास्ती व्हावी म्हणून हे माझा एक संकल्प व माझा प्रयत्न आहे. तरी 7 तारखेला मतदान दिवशी माननीय जिल्हाधिकारी माझ्या निवेदनाची दखल घेऊन व भारतीय निवडणूक आयोगाचे आयोगांना तात्काळ त्यांना संदेश देऊन त्यांच्यामुळे आपल्याला काय जे मिळते, आपल्याला वेळ मिळत असेल वाढवून घ्यावी. 3 तासाची कालावधी मिळणं हे अत्यंत गरजेचे आहे. नाहीतर 3 तासामध्ये मतदाराला येणाऱ्या माणसाला तिथं अनेक अडचणींना तोंड द्यायला लागतं, उन्हात यायला लागतं, तिथं बसायला जागा नसती, सावली नसती, पाणी वेळेवर नसते प्यायला, अशा बऱ्याच अडचणी येणार आहेत. तर अशा अडचणीला मार्ग मार्ग काढून साधारण आपल्याला 3 तासाची कालावधी 1 ते 3 ब्रेक घ्यावा आणि ते हे जे ब्रेक घेतले 3 तास आहे, पुढे आपल्या जे मतदानाचा वेळ आहे त्यामध्ये वाढवून देण्यात यावी. हे माझं विजयकुमार उघडे अपक्ष उमेदवार कडून माझं हे कोडं निवेदन आहे.